आज आपण डायरेक्ट सेकंड इयर प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. अभियांत्रिकी डायरेक्ट सेकंड इयर अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज करण्याची येत्या पंचवीस जुलैपर्यंत मुदत आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा कंप्लीट केलेला आहे आणि त्यांना B Tech engineering direct second इयरला ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरायचे आहे, रजिस्ट्रेशन करायचे आहे, त्याची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याबद्दल आजच दिव्य मराठी या पेपरला बातमी आलेली आहे. ती बातमी आपण विस्तारित रूपात घेऊ. व्यावसायिक शैक्षणिक संस्थांमधील अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या वर्ष लॅटरल एंट्री प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै आहे. इच्छुकांनी वेळेत नोंदणी करून आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने केले आहे. कागदपत्र पडताळणी व अर्ज निश्चितीसाठी अंतिम मुदत सोळा जुलै आहे. सोळा जुलै ही शेवटची तारीख आहे. उमेदवारांनी डिप्लोमा किमान तीन वर्ष किंवा दोन वर्षाचा लॅटरल एंट्री कोर्स अथवा बी एस सी गणित विषयासह अभ्यासक्रम किमान पंचेचाळीस गुणासह असे झालेले असेल तर या लॅटरल एंट्रीमध्ये ते प्रवेश घेऊ शकतात. मागासवर्गीय, ई डब्ल्यू एस आणि अपंग उमेदवारांसाठी चाळीस टक्के गुण असलेले उमेदवार अर्ज करू शक उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर तीन वर्षाचा डिव्हॉक कोर्स पूर्ण केलेले उमेदवारही पात्र असणार आहे. प्रवेश प्रक्रियेच्या पुढील टप्प्यामध्ये अठरा जुलै रोजी अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. यात एकोणावीस ते एकवीस जुलै या कालावधीत उमेदवारांना हरकती नोंदवता येतील. अंतिम गुणवत्ता यादी तेवीस जुलै रोजी जाहीर करण्यात येणार आहे. अजून प्रवेश फेऱ्यांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले नाही आहे, तरी पण ते लवकरात लवकर जाहीर करण्यात येतीलच. आणि यासाठी तुम्हाला लागणारे आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत त्याची पण लिस्ट आपण जाणून घेऊया. तर बघा, डी टी D S E direct entry second year वर्षासाठी जे आहे त्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे? तर तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार तेव्हा कॅप अलॉटमेंट लेटर, नंतर A R C confirmation letter लागणार आहे. त्याचबरोबर S S C marksheet, H S C marksheet, S S C marksheet equivalent if applicable, H S C leaving certificate, L C बारावीची आणि nationality and domicile certificate, M H C E T. जर तुम्ही ट्वेल्थ नंतर घेत असेल तर एम एच सी ई टीचं लागेल आणि जर तुमचं डिप्लोमानंतरचं ॲडमिशन असेल तर तुम्हाला डिप्लोमाचं मार्कशीट लागेल आणि डिप्लोमाचीच टी सी लागेल. नंतर कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमध्ये येत असेल तर कास्ट सर्टिफिकेट. तुम्ही ब्राह्मण असाल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस आणि मराठा असेल तर एस ई बी सी. ज्यांना एस ई बी सी लागू नये ते ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकतात. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, ज्यांचं कास्ट आहे त्यांना नॉन क्रिमिलेयर काढणं अनिवार्य आहे. नंतर migration certificate, proforma C, proforma V, father domicile, income certificate, gap certificate कार्डची फोटोकॉपी लागेल आणि आधार कार्डची फोटोकॉपी. इतके डॉक्युमेंट्स असणे गरजेचे आहे. हे सर्व तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर पूर्ण डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या, कारण हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचे आहेत. ते ॲडमिशनसाठी तुम्हाला लागणारे आहे. ॲडमिशनसाठी एलिजिबिलिटी काय आहे? तर तुमचं डिप्लोमा कंप्लीट झालेलं पाहिजे, ही एलिजिबिलिटी. ऑनलाईन अर्ज हे चार तारखेपासून सुरू झालेले आहे. लास्ट डेट पंधरा तारीख आहे, पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीस लास्ट डेट आहे. त्याचबरोबर मेरिट लिस्ट तुमची प्रोव्हिजनल मेरिट अठरा जुलै डिस्प्ले होणार आहे आणि सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स, जे करेक्शन वगैरे असेल ते एकवीस तारखेच्या दरम्यान तुमच्या काही हरकती असेल तर त्या नोंदतात.
नंतर फायनल मेरिट लिस्ट तेवीस जुलैला लागणार आहे. फायनल मेरिट लिस्ट लागली की तुमचे राऊंड सुरू होऊन जातील. तर अशा प्रकारे जे कोणी पात्र उमेदवार असेल, त्यांना अर्ज करायचे असेल तर त्यांनी W W dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवर जाऊन आपले रजिस्ट्रेशन कन्फर्म करून घ्यावे. तिथे त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला पुढील माहिती भेटून जाईल. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसोबत, नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.